घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
फोटो हे सोशल मीडियात व्हायरल केलं जात आहे की पाच वर्षात हा फरक झाला.
नाही, निश्चित अं, मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. मी बीटेक आहे, माझी बायको बीटेक आहे. त्यामुळे आम्ही अं, त्या ठिकाणी सामान्य परिवारातून आलोय आणि इंजिनियर आहे. माझ्या मिसेसची एक I T company आहे. त्यामुळे अं, त्या ठिकाणी मी माझ्या सगळ्या प्रॉपर्टीचा हिशोब देतो. त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांच्या प्रॉपर्टीचा हिशोब द्यावा. मी माझं घर त्या ठिकाणी कर्ज काढून बांधलेलं आहे. मी माझं कर्जाचे सगळे पा- कागदपत्र ठेवतो. सुशील कुमार शिंदेनी इतकी माया कशी कमवली हे सांगावं. बोलायला गेलं, बात निकली है तो दूर तक जाएगी. पण एक पक्क सांगतो, म्हणजे दुर्दैवानं समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराला माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे हे माहीतच नाहीये. अरे, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो मी आहे, मला माहिती आहे यांच्या कॉन्व्हेंटच्या शाळेचा काय उपयोग आहे. यांना माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे हेच माहित नाही. त्यामुळे त्या ठिकाणी बालिशपणा आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी मोदीजींची निवडणूक आहे. ही निवडणूक स्ट्रेट फाईट आहे. राहुल गांधी वर्सेस नरेंद्रभाई मोदी. ही निवडणूक स्ट्रेट फाईट आहे. त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी विरोधात एका कामगाराचा मुलगा. त्यामुळे सोलापूर हे कामगारांचं शहर आहे. सोलापूर मतदारसंघ त्या ठिकाणी निश्चित माळशिरस तालुक्यामध्ये जे काम केलंय या कामाकडे बघून माझ्या मागे उभा राहील. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनतेचा उत्साह आपण काल पाहिलं.
की जे माझं उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता. काँग्रेसमध्ये पाच लोक एकत्र येऊन फटाके वाजवत होते. सोलापूरमध्ये जवळजवळ अडीचशे ठिकाणी, अडीचशे ते तीनशे ठिकाणी सेलिब्रेशन सेलिब्रेशन झालं. त्यामुळं माझी त्या ठिकाणी विरोधकांना आव्हान आहे की तुम्ही लढा, फाईट करा, पराभव आपला पक्का आहे. जसं त्यांनी स्वागताचं पत्र लिहिलं ताईंनी, तसंच त्यांनी मोठ्या मनाने चार जूनला अभिनंदनाचं सुद्धा मला एक पत्र लिहितील, हा मला विश्वास आहे.
यापूर्वी सोलापूर मतदारसंघातील भाजपचे खासदार होते जे सिद्धेश्वर स्वामी, त्यांच्याबद्दल कमालीची नाराजी दिसून येत होती. ते सक्रिय नाहीत असा एक आरोप त्यांच्यावर विरोधक करत होते. आज तुम्हाला तिथं प्रचाराला जाताना त्या मतदारसंघामध्ये न झालेले कामं आणि अपेक्षित कामं याला सामोरं जावं लागणार आहे. तर त्याबाबत तिथल्या त्या मतदारसंघातील विविध विकास कामांची किंवा अपेक्षित कामांची आपण काय तयारी माहिती घेतली?
मी चॅलेंज करतो, चॅलेंज. मी त्या ठिकाणी इतकी मोठी लोक आहेत हे, यांना चॅलेंज करतो. आमच्या त्या ठिकाणी महाराजांनी जे काम केलंय मागच्या पाच वर्षामध्ये, त्या ठिकाणी हे मुख्यमंत्री असताना सुद्धा सोलापूरचं इतकं काम झालं नाही. अक्कलकोट सोलापूर रस्ता कोणी केला? सोलापूर हैदराबाद रस्ता कोणी केला? सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते कोणी केले? त्या खासदारांच्या नेतृत्वातच झाले ना. त्यामुळे ते हे बालिशपणाचे उदाहरण आहेत. आमच्या खासदारांनी जो निधी आणला केंद्र सरकारच्या माध्यमातून, हा कुणी आणलेला नाही. आमचे दहा वर्षाची कारकीर्द आणि यांची चाळीस वर्षाची राजकीय राजकीय कारकीर्द याचा हिशोब मांडावा. राज्याचे मुख्यमंत्री होते, वाटेल ते करू शकत होते. सोलापूरमधल्या कारखाने कोणी बंद केले, कंपन्या कोणी बंद केला, याचा हिशोब यांनी दिला पाहिजे. मुख्यमंत्री असताना यांनी काय केलं, केंद्रीय मंत्री असताना काय केलं सोलापूरकरांसाठी, हा माझा प्रश्न आहे. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आपण स्टेज टाकू. आम्ही दहा वर्षामध्ये काय केलं आणि यांनी चाळीस पन्नास वर्षामध्ये काय केलं, मी हिशोब मांडतो आमच्या दहा वर्षाचा आणि यांनी यांच्या चाळीस वर्षाचा हिशोब मांडावा. मला विश्वास आहे की आमचा निधी त्यांच्यापेक्षा काही पटीने जास्त असेल.
आपण बोलताना आता मी परिवार आणि पार्टी निवडायचं म्हटलं तर मी पार्टीला निवडतो, एक परिवाराचं नाव देखील घेतलं आपण, मी सोडलंय, नक्की काय?
नाही, मी म्हणजे तालुक्यात काय महाराष्ट्रात काय सगळ्यांना माहिती आहे की मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि आमचे संस्कार असे असतात की आम्हाला म्हणजे सांगायचं झालं तर आमचा परिवार एकीकडे आणि पार्टी एकीकडे. पार्टी ही आमची आई आहे, भारतीय जनता पार्टी, ज्यांनी आम्हाला घडवलं. त्यामुळं आमच्यासाठी देश पहिला आहे, प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, शेवटी स्वतः. हे आमचा पार्टीचा संस्कार आहे. जिथं पार्टीचा विषय येतो तिथं आम्ही त्या ठिकाणी झोकून देऊन काम करतो. आज आपण पाहिलं असेल सगळ्या पत्रकारांनी की सामान्य जनता कुणाच्या सोबत आहे, सामान्य जनता त्या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे हा कामाचा इफेक्ट आहे. भाजपने जे विकासाची गंगा माळशिरस तालुक्यामध्ये आणली, त्यामुळे इतकी सगळी लोक प्रेम करतात. त्यामुळे आम्ही पार्टी सोबत आहे, that's all.
Bharatiya Janata पार्टीमध्ये पक्षादेश हा अंतिम मानला जातो. जसं राष्ट्र सर्वतोपरी तसं पक्षादेश सर्वतोपरी समजला जातो.
आपल्या या माळशिरस तालुक्यातील काही नेते जे पक्षाच्या निर्णयावर नाराज आहेत त्यांची समजूत निघेल असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के नाराजी दूर होईल. भारतीय जनता पार्टीचे खासदार मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून जातील.
Thank you.
Okay.
ते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.